तर राणे स्टॉपवरून आम्ही kasal ला येऊन kasalवरून 6 सीटर करून आम्ही इथं आता हिवाळ्यात आलेलो आहे. अजून एका जुन्या प्रकाराच्या घरामध्ये, म्हणजे जुन्या गावच्या घरामध्ये. लाईक हे पण असं गाव आहे की खूप मॉडर्न आहे. जसे आता आम्ही एका ज्या घरात राहतो ते पण खूप मॉडर्न आहे आणि हे पण बघा काही जास्त मॉडर्न नाही. यांची रिक्षा ही पण ही बंद पडलेली आहे, पण ह्यांचा एक दुसरी नवीन रिक्षा घेतली आहे. हे घर पण तुम्हाला मी दाखवेन आता आतमधून, पण आधी शाळा बघा. यांच्या घराच्या बाजूला एक शाळा आहे. इथे एक पद्धत आहे, इकडे पोरं जी आहेत ती स्वतःहून भांडी बिंडी घासतात, धुतात. परीक्षा चालू आहे? परीक्षा नाही काय काय सर असतं. काय करतात तुम्ही इथे? काय आलं? हात दाखवा. <laughs> मधली सुट्टी झाली काय? जेवलात पोट भरून? शाळेतल्या मुली हे बघा असे स्वतःहून इकडे धुतली जातात. मस्त पद्धत शिकवलेली आहे इकडे. <laughs> हे सगळे असे का का आलं हसतायत सगळे. <clears throat> कधी सुटणार शाळा?
दुपारी मग 11:30.
लय लवकर सुटणार म्हणजे. तुम्ही मस्ती नाही करत? हा. मी मुंबईवरून, लालबाग. हा इकडे यांच्याकडे. हा यांच्याकडे. कसं यूट्यूबवर आमचा हे आहे ना चॅनल, हा व्हिडिओ आमचा जातो, कोकणातल्या गोष्टी दाखवतो ना. तर इथली शाळा मस्त हे केलं इकडे, यांचं पद्धत शिकवलेली आहे ती दाखवतो. अशी मुंबईकडे काय माहिती नाही ना ही सगळी, त्यांना आवडतं हे सगळं बघायला.
ए चला पटकन या.
झाली मधली सुट्टी संपली. तेच विचारलं परीक्षा चालू आहे तर नाही बोलतात. <laughs> <laughs>
सांगितलं असणार नाही. छोट्या मुलांची नाही आहे.
अच्छा, तुम्ही इकडे काय प्रिन्सिपल? <laughs> मी त्या शाळेत गेलो, ही पण माझ्याबरोबर होती. तर त्या शाळेतली प्रिन्सिपल आली, ती बोलायला लागली काय शूट करताय वगैरे. तर तिने मला डिलीट करायला सांगितली फुटेज, की हे डिलीट कर, हे नको घेऊ. <laughs> मला सांगत होती पोरं अशी तशी दिसत आहेत. मी बोललो मला रिअल काय ते दाखवायचं, काही टेन्शन घेऊ नका. तर ते पण सपोर्टिव्ह होते की अरे नको असं. ते बोलले की तू परत ये, आपण शाळेतले त्यांचे ॲक्टिव्हिटीज वगैरे दाखवू पोरांचे. मी बोललो हां ठीक आहे, मग स्पेशली त्या व्हिडिओसाठी येतो मी. पण आता परत कोण येतं या गावी, आलो तर बघू नंतर. जर तुम्ही या व्हिडिओला प्रेम दिलं, मला वाटलं की चला मग इकडे परत करायला येऊ शकतो मी, पण सध्या तर काय प्लॅन नाही परत इकडे यायचा. पण हां, मी व्हिडिओ त्यांच्यासमोर डिलीट करायचं ॲक्टिंग केली, पण डिलीट नाही केली मी. ॲक्च्युली चुकीचं आहे ते, म्हणजे कोण बोलतंय की डिलीट करत नाही. मी फेस वगैरे ब्लर करू शकतो बस, हां, पण जे कॉन्व्हर्झेशन म्हणजे जे आमच्यामध्ये संवाद झाले ते मला टाकावे लागणार, म्हणून मी ते टाकणार. तर त्यासाठी मनापासून सॉरी, कारण मला जे दाखवायचं आहे रिअल आहे ते रिअल आहे. ह्याच्यात मी काय सिनेमॅटिक्स काय करणार नाही आहे. ठीक आहे, तर भेटू आता, ते घरात जाऊ आपण, चला.
मम्मी बडबडते हो, किती शेंगा टाकले ना. हे बघ कॉलेज तांदूळ भाजीत नाही.
नाही, कांदा नाही भाजी. मोहरी टाकतलोय, मोहरी कढीपत्तो.
कोण नाही ना खायची?
नाही.
आम्ही पण नाही घेत. लगेच सर्दी झाली.
नाही तर काय.
फुकटचा फुकटचा खायचा आणि पैसे घालायचे.
सुका की काय?
हाय हाय.
हे काय हे कापून दे बघा, कापात काय.
हम्म. काकू.
वाईट काय नाही. त्या बाजूचं काप.
अरे, माझा स्कार्फ इकडे कसा काय आला?
तेच तुला हाक मारते. मधूनच किसते हा, बाहेर नाही कवड येते मग हात.
हा. होय होय. आमचे फोटो काढून घेतात हा बघ.
हम्म.
बघ बघ, आज कशी काढता चूल वगैरे बघ दाखवता.
हो.
काय ग बाई.
ना तुझी आठवण काढते हा.
कोण?
आणि एकच असतं तिचं.
सायली. हा हा हा
ती आमच्या बाजूवाल्या.
कायम तुझी आठवण काढते कधी ना कधी. आमच्या पिकनिक जातात ना बायकांच्या, काढते आठवण.
हा हा. हो.
बस का एवढा किती?
पुरे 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 बस झालं.
बस ना.
ठेव. आता घालते फोन, धुवून आणते भाजी, गळत ठेवते वाईच.
हम्म. हे बघ, असा एवढा मी बघते, मला भेटत नाही जाणग्या.
अच्छा, हे असा
झारग्या हे कसं आमच्या असतात मग.
हम्म. बघते, घेऊन जाते मी. असं भाजी बिजी धुतली का बरा पडते.
कसं असता. मी पण असंच टाकतोय.
खालून पण आहे ना.
गळतला.
हां, तसंच पाहिजे.
गळता.
हम्म.
हे काय हे असं ना, असं तरी ठेवलं तर गळतला.
हां हां हां. गळणार.
तुमच्या मुंबईत नाही गाव तर बारकी जायचा माझी.
असं नाही गावत एवढं मोठं, माझ्याकडे बारकं आहे. मोठं पाहिजे.
उठ.
बरं आहे ना.
डेंजरस आहे.
बस झालं.
तर कोकणाकडचं हे आपलं असं देऊळ आहे. तर आम्ही देवळात चाललो, लिंगेश्वरा गंगेश्वराचं. मस्त शांतता आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे, सूर्य आता मावळतच असेल. तर पहिल्याच्या व्हिडिओमध्ये हे जेव्हा आम्ही इथे आलेलो तर हे बनत होतं, आता हे बनलेलं आहे.
As you can see.
तुझ्या.
Wow, मस्त केलंय ना.
आणि हे वाटतं इथे थंड वाटतं आतमध्ये,
झुंबर पण छान आहे.
झुंबर वगैरे केलाय मस्त.
मस्त बनवलं.
मस्त आहे ना, बघ ना.
इकडे जाऊ शकतो, तिकडे नाही जायचं.
कुठं?
कुठे ये पड पाय.
ह्याच्यात जाऊ शकतो. बसायचं सगळं काढून टाकलं. बसायचं सगळं काढून टाकलं.
ते कसं आहे
तू बस.
पेटीचं सामान तू कसं
दे. हेच आहे ना झाड आपलं.
अडवलीला आम्ही आलेलो आहे. जेवण वगैरे आम्ही झोपलो थोडा, नंतर इकडे अडवलीत आलो. ऊन भरपूर आहे, पण ऊन भरपूर आहे. तर इकडे आम्ही करू.
ऊन भरपूर आहे कोकणात, पाऊस भरपूर आहे.
आता मी जवळून दाखवत नाही ते जास्त,
थंड पण आहे.
पण नक्कीच नंतर दाखवेन. आता लांबूनच दाखवतो, जवळ मी जाऊन आलो आहे. काय बोलते मम्मी?
राईट, बरोबर.
ना काय नाव त्याचा?
सुरेंद्र.
महेश. सुरेंद्र. सुरू सुरू.
हा, सुरा.
त्यांना विचारलं आता, ते तोड बोलले ते.
हा.
त्या झाड त्याचा ना ते.
तर पुन्हा एकदा आम्ही एका घराकडे चाललेलो आहे.
सोडून
हम्म. हो ना.
त्यांचं पण मस्त आहे.
होय का?
आमचे दोन आहेत. हे एकाक तीन रूम, हे आमका तीन रूम आणि तकडे बाथरूम, संडास.
हो, बांधल्यावरती बनणार आहे बस, असं बेडरूम बनणार आहे एवढा.
हे पण आत्ताच बांधलं,
हम्म, एवढा एवढा.
हा, एवढा बनणार आहे. आता कळलं.
हम्म.
पण ह्यांची अशी जागा जास्त वाटते, आपली नाही वाटत आहे.
नाही, क्रॉस होता ना.
हा.
हा, उभा.
उभं आहे
उभी आहे ती,
उभी आहे.
हा.
रुंदीक नाही आहे, रुंदीक नाही.
नाही आहे.
कळलं, छोटाच आहे आपला, मोठा नाही, यांचा मोठा आहे.
आमचा मोठा घर आहे.
मोठं आहे.
अगं किती ते पडीच काढली आहे, त्या तीन रूम होती.
हम्म. बरोबर. हे बघ, असं पाणी लागतं त्याच्यात. मस्त लागते, हा, मस्त लागते.
थंड आहे ना? पप्पा काय बोलतात, साधं पिऊन बमा समजेल.
नाही, राहू दे.
चला तर मित्रांनो, हा आजचा दिवस आहे तो मी असाच संपवतो. आता काही घरी जाईन आणि काय करण्यासारखं तर आहे नाही आता. तर आवडला असेल तर परत एकदा बोलतोय, लाईक करा आणि जास्तीत जास्त तर शेअर करा. आणि उद्या एक एपिसोड येईल, त्यासाठी म्हणजे गुढीपाडवाच येईल. बघू मी काय शूट करू शकतो, पण हां नक्की येईल.
멀리서 누가 날 부르는 소리, 자꾸 가슴을 두드리는 소리.